नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rk Coaching Classes मध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण आपल्या क्विजला चालू करणार आहोत. नेटवर्क कनेक्टिव्हिटीमुळे थोडंसं उशिरा क्लास चालू झाला. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नासाठी. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक डॅश डॅश हे होते. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक डॅश डॅश हे होते. पर्याय क्रमांक एक अलेक्झांडर कॅनिंग हॅम, एक सेकंड. पर्याय क्रमांक दोन विल्यम जोन्स, पर्याय क्रमांक तीन जॉन मार्शल आणि पर्याय क्रमांक चार फ्रेडरिक मॅक्स म्युलर. ठीक आहे, वेळ सुरू होते आता, लगेच तुम्ही उत्तर द्यायचं आहे. ज्याला उत्तर येते त्याने उत्तर कमेंट करायचं आहे फास्ट. संस्कृती केंद्रे आणि सिंधू यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए. चला वेळ संपलेली, लगेच आपण उत्तर चेक करणार आहोत आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अलेक्झांडर कॅनिंगहॅम हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, यानंतर प्रश्न दुसरा तुमच्या स्क्रीनवरती, ते अगोदर थोडंसं एक मिनिट. चला प्रश्न दुसरा तुमच्या स्क्रीनवरती आणि प्रश्न दुसरा आहे, एकोणीसाव्या शतकात स्त्रियांविषयी लेखन करणाऱ्या लेखिकांमध्ये डॅश डॅश यांचे नाव अग्रणी आहे. प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. एकोणीसशे म्हणजे एकोणीसाव्या शतकात स्त्रियांविषयी लेखन करणाऱ्या लेखिका लेखिक पर्याय क्रमांक तीन पंडिता रमाबाई आणि पर्याय क्रमांक चार शर्मिला रेगे. तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. चला लवकर उत्तर द्यायचं आहे.
क्वेश्चन नंबर टूचं सिंधू यांनी उत्तर दिलेलं आहे. वेळ संपलेली आहे आणि आपण उत्तर चेक करत आहोत. सिंधू यांचं उत्तर आलेलं आहे आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ताराबाई शिंदे. हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, तर सिंधू यांचं उत्तर बरोबर आहे. यानंतर प्रश्न तिसरा तुमच्या स्क्रीनवरती येत आहे. ठीक आहे, तर प्रश्न तिसरा काय आहे पहा. सर प्रश्न दिसत नाही संस्कृती यांचं म्हणणं. आता दिसेल, थोडंसं इंटरनेट स्लो झालं होतं माझ्याकडून. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्न दिसेल. दिसल्यानंतर मला दिसत आहे याच म्हणून कमेंट करा. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन हा तुमच्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न तिसरा, भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य हे लेखा लेखांच्या स्वरूपातील आहे. काय म्हटले पहा व्यवस्थित. भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य हे डॅश डॅश लेखांच्या स्वरूपात आहे. ऑप्शन नंबर एक आखीव, ऑप्शन नंबर दोन रेखीव, ऑप्शन नंबर तीन कोरीव आणि ऑप्शन नंबर चार यापैकी नाही. चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता. संस्कृती केंद्रे क्वेश्चन नंबर टूसाठी ए उत्तर बरोबर आहे तुमचं उत्तर. क्वेश्चन नंबर थ्री सुरू झालेला आहे. चला क्वेश्चन नंबर थ्रीसाठी आन्सर द्या. सिंधू यांचं उत्तर दिलेलं आहे. पर्याय तुम्ही व्यवस्थित टाईप केलेला नाही सिंधू. फास्ट. पर्याय क्रमांक सी. ओके, ठीक आहे. एक सेकंद वेळ आहे आपल्याकडे आणि आणि वेळ इथे संपलेली आहे. उत्तर लगेच शो होईल आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, अभिनंदन सिंधू. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. पुढचा प्रश्न आहे पहा, सम्राट अशोकाचे कोरीव लेख हे प्रस्तरावर आणि डॅश डॅश स्तंभावर कोरलेले आहेत.
सम्राट अशोकाचे कोरीव लेख हे प्रस्तरावर आणि डॅश डॅश स्तंभावर कोरलेले आहेत. ऑप्शन क्रमांक एक संगमरवरी स्तंभावर, ऑप्शन क्रमांक दोन लाकडी स्तंभावर, ऑप्शन नंबर तीन दगडी स्तंभावर आणि ऑप्शन नंबर चार बीट स्तंभावर. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि वेळ सुरू झालेली आता. संस्कृती केंद्र यांनी हे उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक तीन क्वेश्चन नंबर थ्रीसाठी. ठीक आहे, बरोबर उत्तर आहे. आणि आता क्वेश्चन नंबर फोरसाठी सिंधू यांचं लगेच उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आपण वेट करत आहोत, संस्कृती यांच्या उत्तरासाठी वेट करत आहोत. चला, सिंधू यांचं खूप लवकर उत्तर आलेलं आहे. वेळ हो झालाच होता तर लगेच उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे क्वेश्चन नंबर फोरसाठीच आन्सर. मी थोडं वेळ संपण्याची वेट करतोय, आपल्याकडे टायमिंग आहे तो पाच सेकंद, चार सेकंद, तीन, दोन, एक. वेळ संपलेली आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ज्याला आपण दगडी स स्तंभावर हे काय सम्राट अशोकाचे लेख कोरलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच तुमच्या स्क्रीनवरती आहे. सोहगौडा ताम्रपट डॅश डॅश या राज्यात सापडला. सोहगौडा ताम्रपट हा डॅश डॅश राज्यात सापडला. नंबर एक मध्य प्रदेश, नंबर दोन उत्तर प्रदेश, नंबर तीन महाराष्ट्र आणि नंबर चार राजस्थान. ठीक आहे, तुमची वेळ सुरू होते आता, याचं उत्तर शोधायचं आहे. सोहगौड गौडा ताम्रपट डॅश डॅश राज्यात सापडला. यस, क्वेश्चन नंबर फाईव्हसाठी सिंधू यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक बी. ठीक आहे, आता सं सिंधूच लाईव्हमध्ये असल्यामुळे मी थोडंसं डायरेक्ट आन्सर शो ऑन करणार आहे. तर त्यांचं उत्तर बरोबर आहे का? पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे सिंधू, व्हेरी गुड. ठीक आहे, यानंतर प्रश्न क्रमांक सहा तुमच्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न क्रमांक सहा काय आहे? सोहगौडा ताम्रपटावरील कोरीव लेख डॅश डॅश लिपीमध्ये आहेत.
पहा, त्याच प्रश्नावर डिपेंड आहे. सोहगौडा या ताम्रपटावरील कोरीव लेख डॅश डॅश लिपीत आहेत. नंबर एक ब्राह्मी लिपीत, नंबर दोन अर्ध मागधी या लिपीत, नंबर तीन संस्कृत या लिपीत आणि नंबर चार मराठी या लिपीमध्ये. ठीक आहे, चला यापैकी कोणत्या लिपीमध्ये आपल्याला सोहगौडा ताम्रपटावरील लेख आढळून येतील याचं उत्तर कमेंट करायचं आहे. क्वेश्चन नंबर सिक्ससाठी मीरा त्रिपती यांनी उत्तर दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर सिक्ससाठी ए असं आन्सर दिलेलं आहे, तर उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर संस्कृतीने क्वेश्चन नंबर फोरसाठी सी उत्तर दिलेलं आहे, तेही उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर पहा क्वेश्चन नंबर सिक्ससाठी ए हे उत्तर अगदी बरोबर आहे, तर ते ब्राह्मी लिपीमध्ये आहेत. ओके, ठीक आहे, तुमचा इतिहासाचा अभ्यास छान दिसतोय, चांगला दिसतोय, व्हेरी गुड. संस्कृती आणि सिंधू. ठीक आहे, पुढचा प्रश्न लगेच तुमच्या स्क्रीनवरती शो ऑन होत आहे आणि प्रश्न आहे प्रश्न सातवा, इसवी सनाच्या डॅश डॅश शतकात बाणभट्ट या कवीने हर्षचरित्र हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथाच्या स्वरूपाचे आहे. बघा, म्हणजे थोडक्यात कोणत्या शतकामध्ये बाणभट्ट या कवीने हरिश्चंद्र हे संस्कृत काव्य लिहिलं असा पण त्याचा त्या प्रश्नाचा अर्थ होतो. तर यासाठी प्रश्न काय आहे, ऑप्शन नंबर एक पाचव्या शतकात, नंबर दोन सहाव्या शतकात, नंबर तीन सातव्या शतकात आणि नंबर चार आठव्या शतकामध्ये. तर कोणत्या शतकात आहे पहा. क्वेश्चन नंबर सेवनसाठी आन्सर करायचे आपल्याला. क्वेश्चन नंबर सेवन, पर्याय क्रमांक सी. खूप फास्ट उत्तर येत आहे सिंधू यांचं, म्हणजे त्यांचा इतिहास पक्का दिसत आहे. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड सिंधू. तर सिंधू यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. क्वेश्चन नंबर सातचं उत्तर लगेच चेक करत होतो आपण, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर संस्कृती केंद्रे यांनी पुन्हा रिजॉईन केलेलं आहे आणि त्यांनी पाचव्या प्रश्नाचं उत्तर बी हे दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक फाईव्हसाठी बी, तर त्यांचं ते उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला तर यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक आठ, इसवी सनाच्या बाराव्या शतकात कलन योन ली याने सॉरी कलहन याने असं होतं, ते चुकून झालेलं आहे. शतकात कलहन याने लिहिलेल्या राज तरंगिणी हा डॅश डॅशच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. इसवी सनाच्या बाराव्या शतकात कलहन याने लिहिलेला राजतरंगिणी हा डॅश डॅशच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. नंबर एक जम्मू, नंबर दोन राजस्थान, नंबर तीन महाराष्ट्र आणि नंबर चार काश्मीर. चला उत्तर द्यायचे तुम्हाला क्वेश्चन नंबर एटसाठी. क्वेश्चन नंबर आठसाठी उत्तर द्यायचे आपल्याला.
लगेच उत्तर आलेलं पण आहे. डी असं उत्तर दिलेलं आहे. मीरा त्रिपती यांनी उत्तर दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर आठचं डी हे उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. सिंधूचं उत्तर खूप फास्ट येत आहे. चांगला अभ्यास आहे त्यांचा इतिहासाचा. Very good Sindhu. Question number D हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. अभिनंदन तुमचं. यानंतर प्रश्न नववा तुमच्या स्क्रीनवरती आहे. मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकारांमध्ये डॅश डॅश हा महत्त्वाचा इतिहासकार होतो. पहा, मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकारामध्ये डॅश डॅश हा महत्त्वाचा इतिहासकार होतो. कोणता आहे पहा इतिहासकार. यानंतर संस्कृती केंद्र यांनी उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक सहासाठी सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, याचे ऑप्शन नंबर एक Shahjahan, number B Ziauddin Barani, number C Babur आणि नंबर चार औरंगजेब. पहा कोणता हा महत्त्वाचा इतिहासकार आहे मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकारामध्ये. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक नऊ तुमच्या स्क्रीनवरती आहे, त्याचं उत्तर द्यायचं आहे. लगेच सिंधू यांचं उत्तर आलं आहे. क्वेश्चन नंबर नाईनचं बी हे उत्तर आलेलं आहे. तर बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. जियाउद्दीन बर्नी हा महत्त्वाचा इतिहासकार आहे, हे तुमच्या स्क्रीनवरती तर लगेच दिसणार आहे पहा. तर जियाउद्दीन बर्नी हा महत्त्वाचा इतिहासकार आहे. ठीक आहे, चला यानंतर शेवटचा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर दहा. क्वेश्चन नंबर दहा आहे, डॅश डॅश हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे. ठीक आहे, डॅश डॅश हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे असा प्रश्न आहे. कोणता प्रकार आहे पहा. ऑप्शन नंबर एक बखर, ऑप्शन नंबर बी कुराण, ऑप्शन नंबर सी काव्य आणि ऑप्शन नंबर डी पद्य. ठीक आहे, तर आता या दहाव्या प्रश्नाचं उत्तर पाहू कोण देतं लगेच. ठीक आहे, संस्कृती केंद्राने सातव्याचं उत्तर सी दिलेलं आहे, बरोबर आहे उत्तर तुमचं. चला फास्ट, दहावा प्रश्न आपल्याला उत्तर द्यायचा आहे. प्रश्न क्रमांक दहा, डॅश डॅश हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे. सिंधू यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक हे उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्ही खूपच फास्ट उत्तर देत आहात सिंधू, व्हेरी गुड. ठीक आहे, म्हणजे तुमचा अभ्यास एकदम शंभर टक्के बरोबर आहे. त्यानंतर संस्कृती केंद्र यांचेही उत्तरं बरोबर येत आहेत, पण त्यांनी क्वेश्चन नंबर आठव्याचं डी उत्तर आहे बाळा. ठीक आहे, संस्कृती. क्वेश्चन नंबर आठचं डी हे उत्तर आहे. ठीक आहे, ओके. चला तर अशा प्रकारे स- सिंधू याने सर्व उत्तर अगदी बरोबर दिलं, त्यामुळे तुमचं अभिनंदन. ठीक आहे, आणि पुढची इतिहासाची जी काही क्विज आहे ती सुद्धा याच वेळेला, पण उद्याच होईल. ठीक आहे, आज नाही होणार, म्हणजे उद्याच होईल. दररोज सकाळी साडेसात वाजता क्विज होणार आहे. थोडंसं विद्यार्थ्यांना आता जॉईन व्हायला वेळ लागेल, कारण त्यांना जागच आली नसेल बऱ्याच विद्यार्थ्यांना, कारण सुट्ट्यामुळे झोपायची सवय लागली. तर आपण आज पुन्हा संध्याकाळी आपलं रेग्युलर क्लास होतील. साडेसात वाजता विज्ञानचा क्लास आणि साडेआठ वाजता बुद्धिमत्ताचा क्लास होईल. ठीक आहे, आता इथे आपण थांबणार आहोत आणि thank you. सगळ्यात महत्त्वाचं गुड मॉर्निंग हे म्हणायचं राहिलं होतं. ठीक आहे.